हिंगोली तालुक्यातील माळधामणी येथे दत्त मंदिराच्या कलशारोहण सोहळ्यानिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले होते. टायगर ग्रुपचे राजू इंगोले यांच्या हस्ते या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन झाले. हिंगोली जिल्ह्यातील लहान थोर पैलवान या मैदानात उतरले होते. महाराष्ट्राच्या या रांगड्या आस्वाद घेण्यासाठी परिसरातील कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.